Bhusawal शहरास हॉट सिटी म्हणून ओळख देणाऱ्या दीपनगर औष्णिक विद्युत केंद्रातून बाहेर पडणारी राख वेल्हाळे येथील साठवण केंद्र ॲश बंड यातून करण्यात येणाऱ्या राख वाहतुकीमुळे वेल्हाळा परिसरातील नागरिकांसह शेतकऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असून आता याचे दुष्परिणाम या परिसरातील जैवविविधते सवृक्ष वनस्पती वन्यजीवांवर देखील होत आहे. यात सस्तन प्राणी, पक्षी, सरीसृप, उभयचर आणि कीटकवर्ग यात प्रामुख्याने राष्ट्रीय पक्षी मोर, बिबट, अजगर, नीलगाय, कोल्हे, हरिण आदी वन्यजीवांचा नैसर्गिक अधिवास नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. मात्र याविरुद्ध वन विभागाकडून राजदंड उगारण्याऐवजी खालपासून तर वरिष्ठ अधिकारी हे राखेची अवैध वाहतूक करणाऱ्यांशी आर्थिक हित संबंध जोपातच कानाडोळा करत असल्याचे बोलले जात आहे. दीपनगर औष्णिक केंद्रातून उत्सर्जित होणारी राख ही भुसावळ तालुक्यातील वेल्हाळे वन हद्दीतील साठवण केंद्र ॲशबंडमधून राखेची अवैधरित्या वाहतूक न करण्याचे आदेश वन विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. मात्र वेल्हाळे वन हद्दीतून वन प्राण्यांना त्रास देत रात्रीच्या काळोखात राजरोसपणे राखेची अवैध वाहतूक होत असल्याचे दिसून येत आहे. मात्र संबंधित वन परिक्षेत्र अधिकारी राखेची अवैध वाहतूक करणाऱ्या टिप्पर व ट्रॅक्टर धारकांवर कारवाई करत नसल्याचे वनजीव प्रेमीकडून बोलले जात आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.